पालघर शहरात भारतीय सैनिकांच्या शौर्य आणि पराक्रमाचा गौरव करण्यासाठी तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. भारतीय जनता पक्षाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली ही रॅली पालघर येथील हुतात्मा चौकातून सुरू होऊन पालघर बस आगारापर्यंत पार पडली. या रॅलीत पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक, खासदार हेमंत सवरा तसेच भाजपा जिल्हाध्यक्ष भरत राजपूत यांची प्रमुख उपस्थिती होती. यासोबतच मोठ्या संख्येने भाजपचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. तिरंगा रॅलीद्वारे देशभक्तीचा संदेश देत उपस्थितांनी वंदे मातरम आणि भारत माता की जय अशा घोषणांनी परिसर दुमदुमला होता. देशासाठी प्राण अर्पण करणाऱ्या वीर सैनिकांना आदरांजली अर्पण करत त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला होता.
आज पालघरमध्ये जी तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली होती त्यामध्ये आपल्या देशातील सैनिकांचं कौतुक करावं आणि देशाच्या नागरिकाच्या धैर्याचं सुद्धा कौतुक करावं हा त्याच्या पाठीमागे उद्देश होता. काश्मीरमध्ये निष्पाप 26 नागरिकांवर अतिरेक्यांकडून जो अमानुष हल्ला झाला त्यांना मृत्यूला सामोरे जावं लागलं आणि निश्चितपणे त्याच्या अनुषंगानं देशाच्या नेतृत्वानं म्हणजे माननीय नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी सर्व मंत्रिमंडळ आणि देशाच्या प्रत्येक नागरिकाच्या मनात असलेली की याचा बदला घेतला पाहिजे आणि पाकिस्तानच्या सीमेच्या पलीकडे म्हणजे आपल्या सीमेच्या पलीकडे असलेल्या अतिरेक्यांना जिथं होते त्या ठिकाणी त्यांना त्यांची जागा दाखवली गेली. पाक व्याप्त काश्मीरमध्ये लपलेल्या सुद्धा अतिरेक्यांना शोधून काढले गेले आणि भारत हा सामर्थ्यवान आहे. कुठल्याही शस्त्रांना तोंड देण्यासाठी आपली यंत्रणा सुद्धा सतर्क आहे. वायुदल, नौदल, पायदल या तिन्ही घटकांनी आपलं सामर्थ्य सिद्ध केलेलं आहे आणि म्हणून त्यांचं कौतुक करण्याचा हा क्षण आहे आणि त्या क्षणाकरताच आपण या ठिकाणी जमलो होतो. भविष्यकाळामध्ये सुद्धा धर्म, जात, पंथ विसरून या देशाच्या अखंडतेसाठी सर्वजण लढतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.